सर, महायुतीमध्ये आहे, युतीच्या आधी आरोप प्रत्यारोप सुरू होते. भाजपचे संजय केळकर असतील, संजय केळकर तुम्ही आरोप करत होते, नंतर संजय केळकर तुमच्यावर आरोप करत होते. मात्र आता महायुती आहे, कशा प्रकारे तुम्ही लोकांसमोर जाणार?
पहिली गोष्ट तर तुम्हाला सांगतो की संजय केळकरांनी कधीही आमच्यावर आरोप केलेला नाही, आम्हीही कोणीही म्हणजे मी सुद्धा केलेलं नाही, नरेश म्हस्केंनी सुद्धा केलेलं नाही आणि शिंदे साहेब तर नाहीच नाही. त्यामुळे आरोप काही आम्ही एकमेकांवर केले नाही. हा काही कामांच्या बाबतीत वादविवाद जरूर होते, आम्ही नाकारत नाही, परंतु शेवटी ही महायुती जी आहे ही ठाण्यापुरती मर्यादित नाही, ही राज्य पातळीवर आहे. आणि ही जी युती आहे तर स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर झालेली आहे. अटल बिहारीजी वाजपेयी, अडवाणीजी, प्रमोद महाजनांनी, गोपीनाथ मुंडेजींनी ही युती केलेली आहे आणि ती युती पुढे नेण्याचं काम जर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब जर करत असतील तर ठाणे एक फक्त महापालिका आहे, त्यामुळे महायुती कुठेही होऊ नये ह्या मताचे आम्ही बिलकुल नाही आणि ही महायुती पुढेही नेणार. परंतु काही गोष्टी असतात. आता माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये माझे कार्यकर्ते होते, तरीसुद्धा शिंदे साहेबांनी त्या कार्यकर्त्यांचा विचार भविष्यामध्ये होऊन भारतीय जनता पक्षाबरोबर युती व्हावी यासाठी त्यांना जागा सोडलेल्या आहेत. आम्ही आमच्या काळजावर दगड ठेवून त्यांच्यासाठी जागा सोडल्या. त्यामुळे महायुती होण्यासाठी आम्ही सगळीकडे जे आहे ते प्रयत्न करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा ही महायुती कायम राहील.
दुसरीकडे बघितलं, उल्हासनगरमध्ये कल्याण डोंबिवलीचे जे माजी आमदार आहे नरेंद्र पवार, त्यांनी उल्हासनगरमध्ये एक विधान केलं, ते म्हणजे बदलापूर अंबरनाथ मधून धनुष्यबाणचा सुपडा साफ केलाय. आता
असं कोणी सांगितलं नाही कुठलं काय धनुष्यबाण किंवा त्यांचं स्वतःचं कमळ किंवा कुठलाही पक्ष काय सुपडा साफ होत नाही हो. धनुष्यबाण हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी बदलापूर, अंबरनाथ आणि आमच्या ठाणे जिल्ह्यामध्ये रोवलेला आहे. त्या धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं कार्य पुढे एकनाथ शिंदे साहेब घेऊन जात आहेत. एका निवडणुकीमध्ये थोडासा पराभव झाला काही मतांनी म्हणून एवढंही त्यांनी उफाळून येऊ नये किंवा एवढंही काही वल्गना करू नये. ह्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आणि नगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकाचा वचपा आमचे शिवसैनिक काढणार.
भाजप वारंवार महायुतीमध्येच असून भाजप वारंवार शिवसेनेला असे आरोप होत असतात.
नाही नाही, काही नाही. भाजपचा एक कार्यकर्ता म्हणजे पूर्ण भाजप होत नाही. शेवटी महायुती ही नरेंद्र मोदीजी, अमितभाई शहाजी, देवेंद्र फडणवीस साहेब ठरवत असतात. त्यामुळे कोणी उठला सुटला एखादा कार्यकर्ता गल्लीबोळातला जर काय आरोप करत असेल तर त्याचा परिणाम महायुतीवर होणार नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.